नमस्कार. आज आपण बोलणार आहोत स्वयंपाकघरातल्या सोन्यासारख्या मौल्यवान आणि गुण असणाऱ्या एका घटकाबद्दल. तुमच्या लक्षात आलंच असेल, हळद. पण हळद ही दुधारी तलवारीसारखी आहे. हळद अगदी रोजच्या घरातल्या वापरापासून ते लग्न समारंभापर्यंत आपण भारतीय लोक वापरत असतो. अशी ही बहुगुणी हळद नेमकी कशा कशांवर उपयुक्त आहे, त्याचे फायदे काय आहेत, कशी वापरायची, योग्य प्रकारे जर वापरली नाही तर काय दुष्परिणाम होणार आहेत, हेच आपण बघणार आहोत. हळदीचे फायदे एक्सटर्नल ॲप्लिकेशननी सुद्धा आपल्याला खूप फायदे मिळतात. म्हणून तर लग्नामध्ये हळद लावली जाते, कारण ती रंग उजळवणारी आहे. तसेच अनेक त्वचा विकारांमध्ये सुद्धा जी काही औषधी लेप लावले जातात त्याच्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. त्याने तुमची खाज, आग होणं या गोष्टी कमी होतात. पिंपल्सवर सुद्धा हळद वापरली जाते. दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ती शोथघ्न आहे, म्हणजे सूज कमी करणारी आहे, वेदना कमी करणारी आहे. म्हणून पाय मुरगळला वगैरे जर असेल ना तर हळदीचा लेप गरम करून तो लावला जातो आणि त्याने देखील सूज पण कमी होते आणि वेदना कमी होतात. तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्यांना पाईल्स असतात, जर तिथे खूप जास्त वेदना असतील तर हळद तुपासोबत लावली जाते. अगदी सर्दी खोकला पडसं असेल ना तरी गरम केलेल्या तव्यावर थोडीशी हळद भुरभुरवली जाते आणि त्याची जी वाफ येते ना ती घेतली जाते, कारण तिच्यामध्ये जे काही अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याचा उपयोग आपल्याला एक्सटर्नली करून घेता येतो. आता इंटरनली वापरताना हळद हे औषध म्हणून वापरलं जातं. आयुर्वेदामध्ये अग्र्यसंग्रह म्हणजे प्रत्येक आजारामधलं पहिल्या क्रमांकाचं औषध काय हे सांगताना हळद ही प्रमेहातलं उत्तम औषध आहे असं सांगितलेलं आहे. तुमच्या पचनाशी रिलेटेड काही तक्रारी असतील, लिव्हर प्रॉब्लेम्स असतील, अगदी फॅटी लिव्हर असेल किंवा जलोदर म्हणजे ज्याला असायटिस म्हटलं जातं, कॅन्सर याच्यामध्ये सुद्धा हळदीचा वापर केला जातो. हळदीच्या गोळ्या केल्या जातात किंवा रॉ हळद सुद्धा आयुर्वेदिक वैद्य जे आहेत ते चूर्णांच्या स्वरूपामध्ये किंवा काढ्यांच्या स्वरूपामध्ये तुम्हाला देऊ शकतात. सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये जर विचार केला तर रक्तस्तंभक म्हणून पण वापरली जाते, रक्तप्रसादन म्हणून पण वापरली जाते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे कधी कापलं काही तर आपण पटकन हळद लावतो तिथला रक्तस्राव थांबण्यासाठी. म्हणून त्वचेच्या विकारांमध्ये किंवा अधिक उष्णताजन्य जे काही विकार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हळदीचा वापर केला जातो. क्रॉनिक इन्फ्लेमेशनमुळे होणारे I B S, constipation, diabetes, stiffness, joint pain, anxiety, mood swings असे जे अनेक आजार आपल्याला आत्ता दिसत आहेत की नाही त्याच्यामध्ये सुद्धा हळद खूप उपयुक्त आहे. हळदीचे फायदे तर बघितले, मग दुष्परिणाम होतात का? एका साण्याला दोन बाजू असतात ना, अगदी तसंच जर ती योग्य प्रमाणात नाही घेतली तुम्ही किंवा चुकीच्या पद्धतीने घेतली तर तिचे दुष्परिणाम होणारच आहेत. हळदीमध्ये ऑक्झलेटचं प्रमाण असतं, म्हणून ज्या लोकांना खूप गॅसेस होतात किंवा स्टोन्सची हिस्ट्री आहे अशा लोकांनी हळदीचं प्रमाण हे कमीत कमी घ्यायला पाहिजे किंवा सल्ल्यानेच घेतलं गेलं पाहिजे. दुसरं महत्वाचं, चुकीच्या पद्धतीने घेणं. नुसती पाणी घेतलं ग्लासभर आणि हळद चिमूटभर टाकली आणि प्यायलं तर हळदीचे फायदे होतील का? तर नाही होणार. त्याच्यासाठी ती घेण्याची एक योग्य पद्धत आहे, ती आपण बघणारच आहोत, तशी घेतली पाहिजे. तिसरं, जे लोक रक्त पातळ होण्याची औषधं घेत आहेत त्या लोकांनी हळदीचा अतिरिक्त वापर अजिबातच नाही केला पाहिजे. रोजच्या जेवणात अगदी चिमूटभर जाते तेवढी ठीक आहे, चालणार आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं कार्यकारी तत्व असतं की जे अनस्टेबल आहे, पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही, पण ते फॅट सोल्युबल असतं. म्हणून हळद घेताना हळद चिमूटभर हळद ग्लासभर पाण्यामध्ये मिक्स करून घेण्यापेक्षा हळद सिद्ध दूध घ्यावं. आयुर्वेदामध्ये क्षीरपाक विधी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये एक तुम्ही पाव चमचा हळद, एक कप दूध आणि एक कप पाणी असं मिक्स करा, उकळत ठेवा अर्ध अटेपर्यंत, म्हणजे एक कप शिल्लक राहायला हवं. असं केलेलं हळदीचं सिद्ध दूध हे तुम्हाला खूप बेनिफिट्स देतं, ज्याला आम्ही इम्युनिटी बूस्टर, गोल्डन मिल्क असं आम्ही म्हणतो. सो तुम्ही अशाच पद्धतीने जर हळद घेतली तर तुम्हाला हळदीचे जे काही गुणधर्म आहेत त्याचे फायदे निश्चितच मिळणार आहे. हळद सोडून इतरही अनेक पदार्थ आहेत की जे आपण आपल्या रोजच्या आयुष्यात पण वापरतो आणि जे शरीरासाठी पण खूप उपयुक्त आहेत. त्याच्याबद्दलचे व्हिडिओज आम्ही हळूहळू बनवणारच आहोत. तर ते जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या एखाद्या विषयावर हवा असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा.